नमस्कार मित्रांनो, 28 जुलैच्या द हिंदूच्या अनालिसिसमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चार आर्टिकल बघू. बघा, पहिलं आर्टिकल आहे State for stateless, म्हणजे काय तर फ्रान्सकडून पॅलेस्टिनी राष्ट्राला एक मान्यता दिलेली आहे, रेकग्निशन भेटलेलं आहे, भेटणार आहे म्हणजे सप्टेंबरमध्ये. ठीक आहे. त्यानंतर POCSO कायद्याबद्दल एक आर्टिकल आलेलं आहे, ते बघूया आपण POCSO कायद्याबद्दल. त्यानंतर हे जे काही ग्लेशियल लेक आउटब्रस्ट फ्लड्स आहेत ते काय आहे आणि त्याचे रिझन्स काय आहेत आणि आपण ते मिटिगेट कसे करू शकतो, तर ते बघू आपण थोडक्यात. तर बघा, यावर प्रश्न ऑलरेडी तुम्हाला आलेला आहे, ऑलरेडी UPSCने प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर 4 नंबरला आहे जगातील सर्वात वेगवान सिंगल शॉट मायक्रोस्कोप, एक नवीन मायक्रोस्कोप इन्व्हेंट केलेला आहे आणि त्याबद्दल आपण थोडक्यात बघूया. तो महत्त्वाचा आहे कारण यामुळे बाकी जी डिस्कवरी आहे नॅनो सायन्समधली ती पुढे जाणार आहे. पहिला आर्टिकल बघा, तर State for stateless, तर GS2मध्ये आपल्याला यावर प्रश्न येईल इंटरनॅशनल रिलेशनमध्ये. बघा, थोडक्यात बघू आपण हे आर्टिकल, मोठं आर्टिकल नाही, छोटं जे एडिटोरियल येतं लेफ्ट साईडला त्यातलं आर्टिकल आहे. फ्रान्सकडून पॅलेस्टाईन राष्ट्राला मान्यता. तर सप्टेंबरमध्ये फ्रान्स पॅलेस्टाईन राष्ट्राला एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता देणार आहे. हा निर्णय गाझामधील चालू युद्धामुळे इस्रायली पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू, आपल्याला माहिती आहे की <clears throat> म्हणजे एक ह्युमॅनिटेरियन क्रायसिस देखील तिथे निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे इस्रायल जो आपला फ्रान्स जो देश आहे त्याचे जे राष्ट्राध्यक्ष त्यांना एक राग आलेला आहे आणि मग त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे की पॅलेस्टाईनला आम्ही रेकग्निशन देणार आहे. फ्रान्स शाश्वत शांततेसाठी अधिक सक्रिय भूमिका घेण्याच्या प्रयत्नात आहे. पार्श्वभूमी काय बघा, तर आतापर्यंत 147 राष्ट्रांनी पॅलेस्टाईनला मान्यता दिलेली आहे. 193 जे सदस्य UNचे, त्यापैकी 147, त्यामध्ये भारत पण आहे, चीन पण आहे आणि रशिया पण आहे. आणि बहुतेक जे पाश्चात्य राष्ट्र आहेत, अमेरिका, ब्रिटन आणि जर्मनी, फक्त दोन राष्ट्रांचा उपाय बोलून दाखवतात पण मान्यता देत नाहीत. म्हणजे टू स्टेट सोल्युशन आपण ज्याला म्हणतो, टू स्टेट सोल्युशनवर प्रश्न आलेला आहे प्रिलिम्समध्ये. ठीक आहे. ऑक्टोबर 2023मध्ये आपल्याला माहिती आहे की हे जे करंट गाझा युद्ध आहे ते सुरू झालेलं आहे आणि त्यानंतर युरोपमधल्या भावना बदलायला लागल्या. 2024मध्ये स्पेन, आयर्लंड, नॉर्वे आणि स्लोव्हेनिया, बघा या चार युरोपियन देशांनी पॅलेस्टाईनला मान्यता दिलेली आहे आणि फ्रान्स पहिला G7 देश असेल मान्यता देणारा, जो सप्टेंबरमध्ये देणार आहे, ज्यावेळेस UN general असेंब्लीचं सेशन सुरू होईल. जे ह्युमॅनिटेरियन क्रायसिस ते बघा, 21 महिन्यामध्ये 60,000 लोक गाझामधील मरण पावलेले आहे, म्हणजे सुमारे पॅलेस्टाईनच्या 2.5% एवढी लोकसंख्या. वेस्ट बँकमध्ये हिंसाचारामुळे हजारो पॅलेस्टाईन नागरिक विस्थापित झालेले आहेत. वेस्ट बँक आपल्याला माहिती आहे की जे इस्रायलच्या ईस्टला आहे.
इस्रायली मंत्र्यांनी उघडपणे गाझामधील वांशिक शुद्धीकरण, ज्याला आपण इथनिक क्लिन्सिंग म्हणतो, आणि वेस्ट बँकेचे विलिनीकरण याचा उल्लेख केलेला आहे. ठीक आहे, म्हणजे लँड पॅलेस्टाईनची आहे तरी पण ते असं म्हणतात की इथून आम्ही पूर्णपणे जे काही पॅलेस्टाईन लोक आहेत त्यांना हटवू आणि हे जे वेस्ट बँकचं विलिनीकरण आहे ते इस्रायलमध्ये करून घेऊ. गाझामधील उपासमार, तुम्ही आता 2-3 दिवसापासून ते काही जे फोटो येत आहेत गाझामधील मुलांचे ते बघत असाल. गाझामधील उपासमार कुपोषित मुलांचे चित्रण जगभरात संतापाची लाट निर्माण करत आहे. तर जागतिक प्रतिक्रिया बघा, म्हणजे फ्रान्सने असं डिक्लेअर केल्यानंतर जागतिक प्रतिक्रिया काय आल्या? ब्रिटन, कॅनडा, फ्रान्स जे इस्रायलचे घट्ट सहयोगी आहेत त्यांनी एक संयुक्त निवेदन देत नेत्यानाहूंना मानवी संकट थांबवावे अशी मागणी केली आहे या तीन राष्ट्रांनी. इस्रायलने काही प्रमाणात टॅक्टिकल पॉजेस, तात्पुरते पॉजेस दिलेले आहेत. ठीक आहे, पण पूर्ण युद्ध जे आहे त्याला विराम दिलेला नाही. पूर्ण युद्धबंदी आणि मानवी मदतीसाठी संपूर्ण प्रवेश तातडीने गरजेचा आहे. शाश्वत तोडग्याची गरज आहे. तर गाझामध्ये जो काही आता जो काय म्हणू आपण त्याला युद्ध चालू आहे किंवा मग संहार चालू आहे, तर तो 48/49च्या नकाब नावाचं एक जे काही काय म्हणू आपण हत्याकांड झालं होतं त्याच्याशी साधर्म्य दर्शवतो. ठीक आहे, खरी शांतता मिळवण्यासाठी आवश्यक बाबी काय, तर युद्धाची पूर्ण समाप्ती झाली पाहिजे, पूर्ण युद्धबंदी झाली पाहिजे, दोन राष्ट्रांचा तोडगा, भारत याला सपोर्ट करतो, टू स्टेट सोल्युशन आपण ज्याला म्हणतो. पॅलेस्टाईन राष्ट्राला मान्यता द्यायची आहे, म्हणजे ॲज अ सोव्हरेन स्टेट म्हणून मान्यता द्यायची, ही त्या दिशेने पहिली पायरी असणार आहे. ठीक आहे, पुढे बघा, फ्रान्स, हे आपण कन्क्लुजन म्हणू शकतो. फ्रान्सचा निर्णय उशिरा घेतला असला तरी तो खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, कारण G7 पैकी पहिला एक देश आहे आणि जे वेस्टर्न पॉवर्स आहेत त्यात ज्या P5 आहे त्यापैकी तो एक आहे. इतर पाश्चिमात्य देशांनाही पॅलेस्टाईनच्या राष्ट्राला औपचारिक मान्यता देणे आवश्यक आहे. केवळ जोरदार आंतरराष्ट्रीय दबावच इस्रायलला शांततेकडे वळवू शकतो. ठीक आहे, तर जे काही इस्रायल आणि पॅलेस्टाईन चाललेला आहे तर जो इंटरनॅशनल प्रेशर असेल तोच इस्रायलला थांबवू शकतो आणि टू स्टेट सोल्युशन आहे किंवा मग जी पीस आहे ती तिथे येऊ शकते. ठीक आहे, तर हे आर्टिकल होतं याच्याबद्दल, फ्रान्स जे इस्रायलला पॅलेस्टाईनला रेकग्नाइज करणार आहे त्याबद्दल. पुढचं आर्टिकल आहे not the way POCSO Act. हे बघा, या POCSO ॲक्टबद्दल ज्या आर्ग्युमेंट आहे ना इंदिरा जयसिंग यांनी दिलेला ते आपण ऑलरेडी बघितले आहे बरं का, पण पुन्हा एडिटोरियलला प्रश्न आला, एडिटोरियलला ते आलेलं आहे एडिटोरियल, म्हणून मी पुन्हा घेतोय की तुम्हाला एक त्याचं महत्त्व अधोरेखित व्हावं. सिलेबसमध्ये GS2 मध्ये येईल वल्नरेबल सेक्शनसाठी जे ॲक्ट्स आहे त्यामध्ये. बघा, POCSO कायद्याच्या उद्देशाबाबत चिंता आणि चर्चेची गरज, म्हणजे जे काही सध्याचा पोस्कोचं स्टेटस आहे त्यामध्ये थोडीशी चर्चा होणं गरजेचं आहे. बघा, कायद्याचा कठोर वापर आणि त्याचे दुष्परिणाम. 16 ते 18 वयोगटातील किशोरवयीन मुलांमध्ये परस्पर संमतीने असलेल्या लैंगिक संबंधाने गुन्हा ठरवले जाते. सध्याचं जे काही आहे ते या वयोगटातील मुलांवर अन्यायकारकपणे खटले दाखल होण्याचे प्रकार वाढले आहेत. ठीक आहे, बघा 16 ते 18 वयोगटातील, आता तुम्हाला ज्यांनी अगोदरचं आपलं सेशन बघितलं त्यांना सांगतो की 16 ते 18 वयोगटातील जे मुलं मुली आहेत जे परस्पर संमतीने लैंगिक संबंध ठेवतात त्याला देखील क्रिमिनलाइज करण्याचं काम हा कायदा करतो. ठीक आहे, आणि म्हणून त्या मुलांना त्या कायद्याचे जे काही रिपरकशन असतील त्यांना सामोरं जायला लागते. न्यायालय आणि बाल हक्क कार्यकर्त्यांनी या गोष्टीकडे लक्ष वेधले आहेत. इंदिरा जयसिंगने काय म्हटलंय तुम्हाला सांगितलं मी 2-3 दिवसापूर्वी, तर 16 ते 18 वयोगटातील परिपक्व किशोरवयीन मुलांमधील संमतीने झालेले लैंगिक संबंध गुन्हा ठरवू नयेत असं इंदिरा जयसिंग यांचं म्हणणं आहे आणि त्या अमिकस क्युरी म्हणून काम करतात या केसमध्ये. POCSO कायदा आणि भारतीय न्याय संहितेत यासाठी विशेष अपवाद समाविष्ट करावेत असं त्यांचं म्हणणं आहे. पण याच्या विपरीत कायदा आयोगाचं मत थोडंसं वेगळं आहे. ते काय म्हणतं कायदा आयोग बघा, तर संमती वय जे आहे ते 18 वर्ष ठेवावे. इंदिरा जयसिंग यांचं म्हणणं आहे की ते 16 पर्यंत कमी करावे या बाबतीमध्ये, पण 16 ते 18 वयोगटातील प्रकरणात न्यायालयीन विवेकबुद्धीचा वापर करावा. ठीक आहे, जे काही संमती वय आहे कायदा आयोगाचं असं म्हणणं आहे ते की 18च ठेवावं, पण 16 ते 18 या वयोगटातील जर प्रकरण आले तर न्यायालयाने डिस्क्रिशनचा यूज करावा, विवेकबुद्धीचा वापर करावा. सध्याच्या कायद्यानुसार काय की 18 वर्षाखालील कोणत्याही व्यक्तीसोबत लैंगिक संबंध जो संमतीने असला तरी तो गुन्हा ठरतो, सध्याचं स्टेटस. आणि एक केस आहे बघा मद्रास उच्च न्यायालयाची, विजयलक्ष्मी वर्सेस स्टेट रिप्रेझेंटेटिव्ह. तर ते काय म्हणते बघा, 2021ची केस आहे. तर दोघांमधील वयातील फरक 5 वर्षापेक्षा जास्त नसावा, म्हणजे गैरफायदा घेण्याची शक्यता कमी होईल. की ही एक काय म्हणू आपण त्याला कंडिशन घातलेली आहे मद्रास उच्च न्यायालयाने. बघा, त्या मुलीचं वय 16 वर्ष आहे, मुलाचं वय 21 वर्ष आहे. तर बघा दोघांमध्ये वयाचा गॅप खूप येतो म्हणून गैरफायदा होण्याची शक्यता वाढते. तर हा जो वयाचा गॅप आहे तो 5 पेक्षा जास्त नसावा असं मद्रास उच्च न्यायालयाचं म्हणणं होतं. आपण कन्क्लुजन बघूया. परस्पर संमतीने असलेल्या आणि किशोरवयीन संबंधामध्ये गुन्हा ठरवणे म्हणजेच संरक्षणाऐवजी हानी पोहोचवणे आहे. म्हणजे काय, आपण त्या 18 वर्षाखालील मुलांना संरक्षण देण्याऐवजी आपण त्यांची हानीच जास्त करतोय असं ह्या आर्टिकलला म्हणायचंय. उपाय काय आहे तर कायद्यात सुधारणा करणे हा उपाय आहे. किशोरवयीन मुलांना लैंगिक शिक्षण, लैंगिक कायद्याविषयी योग्य शिक्षण देणे हा एक उपाय आहे. ठीक आहे, तर हे तुम्ही कंक्लुजनमध्ये लिहू शकतात. यावर प्रश्न तुम्हाला GS2 मध्ये येईल आणि GS3 मध्ये देखील, सॉरी GS4 मध्ये इथिक्समध्ये देखील यावर प्रश्न येऊ शकतो, किंवा तुम्ही ॲज एक्झाम्पल म्हणून ते कोट करू शकता इथिक्सच्या रिलेव्हंट प्रश्नामध्ये. पुढचा आर्टिकल बघा. ठीक आहे, याच्यावर प्रश्न आलेला आहे already. How India is preparing against GLOF events, म्हणजे glacial lake outburst flood events. ठीक आहे, यावर प्रश्न कुठे कुठे येऊ शकतो? पेपर 1 मध्ये येऊ शकतो, भूकंप, सुनामी, ज्वालामुखी हालचाली. ठीक आहे, म्हणजे जे काही भूप्राकृतिक घटना आहे त्यामध्ये येऊ शकतो. त्यानंतर महत्वाचे भौगोलिक वैशिष्ट्य आणि सामान्य अध्ययन 3 मध्ये आपत्ती आणि आपत्ती व्यवस्थापन. ठीक आहे, ग्लेशियल लेक आउटबर्स्ट फ्लड म्हणजे काय, तर हिमनद्यांमुळे तलाव निर्माण होतात आणि काही कारणामुळे तलाव फुटतात आणि त्यामुळे अचानक पूर येतो, फ्लॅश फ्लड्स आपण ज्याला म्हणतो ते म्हणजे काय, तर ग्लेशियल लेक आउटबर्स्ट फ्लड्स. कारणे बघा काय आहे, तर वितळणाऱ्या हिमनद्या, आपल्याला माहिती आहे की टेम्परेचर दिवसेंदिवस वाढत आहे, हिमस्खलन, दरड कोसळणे, जास्त वितळत्या पाण्याचा दबाव, म्हणजे उन्हाळ्यामध्ये पाणी खूप वितळतं आपल्याला माहिती आहे, आणि त्याचा जो प्रेशर येतो त्यामुळे मग जे काही डॅम्स आहे त्यांना तडे जातात आणि हे glacial lake outburst flood event जे आहे ते तयार होतात. भूकंप देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आपल्याला माहिती आहे की जे हिमालयन रिजन आहे ते कुठे आहे, तर हायली सेन्सिटिव्ह झोन आहे तो, ठीक आहे, सिझमिक च्या कंटेक्स्टमध्ये, त्यामुळे देखील तिथे ग्लेशियल लेक आउटब्रस्ट फ्लड होतात. पुढे बघा, नेपाळमध्ये ही जुलै 2024ची घटना आहे. हा एक केस स्टडी आपण ज्याला म्हणू. तिबेटमधील ग्लेशियल तलाव फुटल्यामुळे नेपाळमध्ये पूर आला आणि त्या पुरात काय झालं की पूल आणि वीज प्रकल्प हे नष्ट झाले. बघा, म्हणजे हानी होते, इकॉनॉमिक हानी होते तुमची. इतर प्रमुख घटना बघा, नेपाळच्याच घटना दिलेल्या आहेत, तर या घटना दिलेल्या आहेत प्रामुख्याने, तिथे देखील हानी झालेली आहे. समस्या काय आहे तर बघा, आता हे तिबेटमध्ये glacial lake outburst flood outburst होत आहे, ते फ्लड जे आहे ते नेपाळमध्ये येत आहेत, पण तिबेटमध्ये आपल्याला चायनामध्ये आहे आणि मग चायनाकडनं तो अलर्ट मिळणं महत्त्वाचं आहे. म्हणून सीमापार क्रॉस बॉर्डर कम्युनिकेशन होणं महत्त्वाचं आहे. त्याच्या त्रुटीमुळे चीनकडून वेळेवर पूर्वसूचना मिळत नाहीत, ही एक प्रमुख समस्या आहे. परिणाम काय होतात की पायाभूत सुविधा वारंवार उद्ध्वस्त होतात, गावाच्या गावं नष्ट होतात, वीज पुरवठा खंडित होतो. भारतातील GLOचा धोका बघा, भारतीय हिमालयन क्षेत्र इंडियन हिमालयन रिजनमध्ये 11 प्रमुख नदीखोऱ्यांचा समावेश आहे, ठीक आहे, आणि 28,000 हिमनदी तलाव आहेत, म्हणजे ग्लेशियल लेक्स आहेत, ठीक आहे, आणि त्यापैकी 7,500 भारतात आहे. म्हणजे जे हिमालयन रिजन आहे त्यापैकी 7,500 जे ग्लेशियल लेक्स आहेत ते भारतात आहे. मुख्य प्रकारचे दोन तलाव आहेत, तर एक सुप्राग्लेशियल तलाव हिमनदीवर असतात, उन्हाळ्यात वितळतात. हे बघा, हिमनदीवर असतात, उन्हाळ्यात वितळतात आणि हिवाळ्यात पुन्हा त्यांचं हे होतं, गोठतात. मोरेन धरण तलाव, मोरेन म्हणजे काय, जी माती असते हिमनद्यांनी तयार केलेली माती आहे आणि मग ती त्या मातीमुळे ते डॅम तयार होतात आणि म्हणून ग्लेशियल लेक्स तयार होतात. हे दोन प्रकारचे ग्लेशियल लेक्स आहेत. धोका वाढवणारे घटक कोणते आहेत बघा, मी तुम्हाला सांगितलं की तापमान वाढतंय. 2023-24 आजवरची सर्वाधिक जास्त तापमान असलेली वर्ष आहे. बहुतांश तलाव 4500 मीटरपेक्षा उंच आहेत, म्हणून त्यांना मॉनिटर करणं खूप डिफिकल्ट आहे. अत्यल्प निरीक्षण केंद्र आहे, फक्त उपग्रह प्रतिमा उपलब्ध आहे. म्हणजे हे बघा, 4500 मीटरपेक्षा जास्त उंच हे तलाव आणि म्हणून आपल्यासाठी एकच सोर्स महत्त्वाचा ठरतो म्हणजे उपग्रह प्रतिमा, सॅटेलाइट इमेजेस. बघा, आपल्यासाठी ह्या दोन केस स्टडी महत्त्वाच्या आहे, हे तुम्ही कोट करू शकता. 2023 मध्ये साऊथ लोनाक तलाव, कुठे ह्या सिक्कीममध्ये साऊथ लोनाक तलाव फुटल्याने सिक्कीममधील चुंगथांग धरण उद्ध्वस्त झाले बघा, ठीक आहे. हा पॉईंट नंबर 1 आणि पॉईंट नंबर 2 खूप महत्त्वाचा आहे. 2013 मध्ये केदारनाथ मध्ये खूप मोठे फ्लड्स आले होते, फ्लॅश फ्लड्स आले होते आणि ते कशामुळे, तर चोरावारी नावाचा तलाव जो आहे तो फुटला होता आणि तो कशाचा एक्झाम्पल होता, तर ह्या GLOFचंच उदाहरण होता. आणि मग याच्यासाठी भारताची तयारी काय आहे, तर NDMA जी काही आपली नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी आहे तिची भूमिका महत्त्वाची आहे. पूर्वीच्या केवळ प्रतिसादात्मक म्हणजे जो रिस्पॉन्सिव्ह पॉलिसी होती ती कमी करून मिटिगेशनवर आपण भर देतोय सध्या, ठीक आहे. पॉईंट नंबर 1. पॉईंट नंबर 2 काय, तर आपत्ती धोका कमी करण्यासाठी समिती स्थापन केली आहे, ठीक आहे. पॉईंट नंबर 3 काय आहे, तर GLOF कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे, त्यामध्ये आपण 160 कोटीची तरतूद केलेली आहे.
उद्दिष्ट काय आहे तर 195 उच्च धोका असलेल्या तलावांचे लक्ष, 195 जे उच्च धोका असलेले तलाव आहेत त्यांना आपल्याला मॉनिटर करायचे कंटिन्युअसली. प्रथम टप्प्यात आपण 56 तलावांसाठी करणार आहेत आणि याचा टप्पा बघा 2027 ते 2031, आपण हळूहळू वाढत नेणार 31 पर्यंत. हे जो काही राष्ट्रीय जिओ कार्यक्रम आहे त्याची 5 उद्दिष्ट आहे मेन. काय तर तलावांच्या धोक्यांचं मूल्यांकन करायचं आहे, जे धोकादायक तलाव आहे त्यांचं. स्वयंचलित हवामान आणि जल केंद्र वॉर्निंग सिस्टीम बरं का, ही वॉर्निंग सिस्टीम आहे. त्यानंतर खालील भागात म्हणजे जो काही डाऊन टेरेन रिजन आहे तिथे काय करायचं आहे आपल्याला पूर्वसूचना प्रणाली एस्टॅब्लिश करायची आहे. अभियांत्रिकी उपाय, इंजिनिअरिंग उपाय, पाणी काढणे आणि बांधकाम. म्हणजे टेम्पररी आपण एक काय करू शकतो की आता आपल्याला माहिती आहे की इथे फ्लड येऊ शकतात किंवा हा जो डॅम आहे हा फुटू शकतो, मग तिथलं आपण पाणी कमी करू शकतो किंवा जो काही धोकादायक पार्ट आहे तिथे आपण कन्स्ट्रक्शन करू शकतो. स्थानिक लोकांचा सहभाग देखील यामध्ये महत्त्वाचा आहे. 5 नंबरचा पॉईंट आहे लोकांचे निरीक्षण आणि उपाययोजनामध्ये लोकांना सहभागी करून घेणे. ठीक आहे. नवीन तंत्रज्ञानाचा कशा प्रकारे आपण वापर करू शकतो बघा, तर सार इंटरफेरोमेट्री, उपग्रह तंत्रज्ञान, डोंगर उतारावरील सूक्ष्म हालचाली ओळखायच्या आहेत. ठीक आहे, आणि मग त्यानुसार आपण ती शक्यता वर्तवू शकतो. काय, SAR interferometry, electrical resistivity tomography, moraine धरणामधील बर्फाचे कोर शोधणे. ठीक आहे, म्हणजे हा बर्फ किती जुना आहे आणि तो धोकादायक आहे का. बाथोमेट्री म्हणजे काय की त्याची जी डेप्थ आहे ती आपल्याला शोधायची आहे, तलावाची खोली आणि पाण्याचा अंदाज. आणि लास्टला काय की आपण UAVs जे ड्रोन्स आहे त्याचा वापर करून नकाशे तयार करू शकतो आणि त्याचं सर्वेक्षण करू शकतो. हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, सगळे पॉईंट महत्त्वाचे आहे. GS 1 मध्ये आणि GS 3 मध्ये तुम्ही जसेच्या तसे लिहू शकतात आणि तुम्हाला एक्स्ट्रा मार्क्स मिळवण्यासाठी ते मदत करतील. ग्राउंड एक्सपिडिशन देखील आपण करू शकतो. बघा, उन्हाळा 2024 मध्ये काय केलंय की या हिमाचल राज्यांच्या भागामध्ये, हिमालयन प्रदेशांच्या भागामध्ये तलावांना भेटी दिलेल्या आहेत. सिक्कीममध्ये दर 10 मिनिटांनी डेटा देणारी थेट निरीक्षण केंद्रे बसवलेली आहेत. म्हणजे आपण आतापर्यंत हे उपाय केलेले आहेत. पावसाळ्यानंतर पुढील मोहिमांची योजना, म्हणजे पावसाळ्यानंतर पुढचं काही जे काही असेल, हे जे काही तलाव आहे त्यांना आपण कशा पद्धतीने त्यांना मॉनिटर करायचं ते ठरवतो. ITBP देखील यामध्ये मदत करते मॉनिटर करण्यासाठी. मग बघा, याच्या सगळ्यांची समरी काय आहे तर हवामान बदलामुळे GLOPचा धोका सतत वाढत आहे. ठीक आहे, एकदम खरं आहे. त्यानंतर भारत निष्क्रिय प्रतिसादाऐवजी आता सक्रिय धोका प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवत आहे, from passive response to proactive risk mitigation. त्यानंतर काय, अत्याधुनिक तंत्रज्ञान आपण बघितलं की interferometry, synthetic aperture radar satellite, त्याच्या आधारावर आपण काय करतो, निरीक्षण, स्थानिक सहभाग आणि समन्वयन हे भारताच्या GLO तयारीच्या केंद्रस्थानी आहेत. ठीक आहे, म्हणजे काय बघा, टेक्नॉलॉजी पण आहे, कोऑर्डिनेशन पण आहे आणि स्थानिक लोकांचा सहभाग पण आहे. तर हे आहे तुमचं GLOF इव्हेंट्सबद्दलचं सगळं जे काही कंटेंट आहे ते. पुढचा प्रश्न आपण बघूया, पुढचं जे आर्टिकल आहे ते. तर नवीन मायक्रोस्कोप इन्व्हेंट केलेला आहे आणि त्याचं जे महत्त्व आहे ते आपल्याला बघायचं आहे.
प्रश्न कुठे येईल तर GS3 मध्ये विज्ञान आणि टेक्नॉलॉजी जे काही आहे त्यामध्ये येईल. बघा, new ultra fast microscope reveals molecule movement in real time. Ji molecular movement आहे, ठीक आहे, कोणत्याही पदार्थाची, ती आपल्याला रिअल टाईममध्ये मॉनिटर करता येईल. नवीन अतिजलद मायक्रोस्कोप प्रत्यक्ष वेळेत रेणूंची हालचाल उलगडतो किंवा मग दाखवतो. तर यामध्ये नवीन काय बघा, कॅलटेकमधील शास्त्रज्ञांनी जगातील सर्वात वेगवान सिंगल शॉट मायक्रोस्कोप तयार केलेला आहे, जो अतिशय लहान लहान आहे. जलद हालचाल करणाऱ्या रेणूंच्या, बघा यालाच आपण ब्राउनियन मोशन देखील म्हणू शकतो बरं का. ब्राउनियन मोशन म्हणजे काय असते की हालचाल असते, ठीक आहे, त्या फ्लुइडमध्ये हालचाल असते, थेट चित्रीकरणास सक्षम आहे. आपण पुन्हा बघू ब्राउनियन मोशन काय आहे लास्टला. हे खास काय बघा, हे स्पेशल काय आहे हा जो मायक्रोस्कोप येतो, तर पारंपरिक मायक्रोस्कोपमध्ये काय तर रेणू स्पष्टपणे दिसत नाही किंवा मग वापर जो आहे त्याचा तो घातक असतो, ठीक आहे. पण नवीन मायक्रोस्कोप बघा, प्रकाशासोबत रेणू कसे वागतात हे पाहून रेणूंची हालचाल अप्रत्यक्षपणे ओळखतो, ठीक आहे. म्हणजे बघा प्रकाशासोबतची हालचाल बघतोय म्हणजे एकदमच आपल्याला क्विक म्हणजे त्याचा रिस्पॉन्स भेटणार आहे. आणि किती लेवलपर्यंत तो त्याची माहिती जमा करतो तर बघा नॅनोमीटरपर्यंत, 1 ते 10 नॅनोमीटरपर्यंत माहिती जमा करतो, नुकसान न करता नमुन्यांचे निरीक्षण करतो हा जो मायक्रोस्कोप येतो. आणि मग कशा पद्धतीने कार्य करतो ते बघा. पॉईंट नंबर 1 बघा, लेझर लाईट आणि digital micro mirror device. Laser light आणि डिजिटल मायक्रो मिरर डिव्हाइस वापरून रेणूंनी परावर्तित केलेला प्रकाश विश्लेषित करतो, म्हणजे अनालिसिस करतोय. जो लाईट आहे रेणूंनी, मोलेक्युल्सनी जो रिफ्लेक्ट केलेला लाईट आहे तो अनालाइज करतोय. माहिती जणू जिग्सॉ पझल सारखी आहे. ही जी माहिती आहे ती जिग्सॉ पझल सारखी आहे, ठीक आहे. पण कॉम्प्युटर सॉफ्टवेअर असल्यामुळे ती लगेच आपल्याला प्रतिमेत रूपांतर करता येते, इमेजमध्ये रूपांतर करता येते. आणि त्यामध्ये एक हा कॅमेरा वापरला जातो, स्ट्रिक ट्यूब कॅमेरा. हा प्रकाशातील बदल शेकडो अब्ज फ्रेम्स प्रति सेकंद दराने टिपतो, म्हणजे खूप मायक्रो लेवलला टिपतो, ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा, खूप मायक्रो लेवलला टिपतो. फ्रेम्स प्रति सेकंद बघा, शेकडो अब्ज फ्रेम्स प्रति सेकंद म्हणजे खूप खूप मायक्रो लेवलला. यातून वैज्ञानिक रेणूंचा आकार आणि हालचाल समजू शकते, ठीक आहे. म्हणजे हे कशा पद्धतीने काम करतं ते बघितलंय आपण. आणि चाचणी जी आहे ती कशावर केली आपण, तर पाण्यात विरघळलेले वैद्यकीय इमेजिंगसाठी वापरले जाणारे फ्लोरोसाइन डाय, ठीक आहे, मेडिकलसाठी वापरले जाणारे जे फ्लोरोसाइन डाय आहे त्याचे मोलेक्युल्स आपण यामध्ये त्याच्यावर चाचणी केलेली आहे. तसेच आगीसारख्या वायुस्थितीत गॅस एन्व्हायरमेंटमध्ये ब्लॅक कार्बन कणांचे निरीक्षण केलेले आहे. म्हणजे ज्या आगीच्या फ्लेम्स आहे त्यामध्ये जे ब्लॅक कार्बन्स आहे त्या ब्लॅक कार्बनच्या कणांची हालचाल देखील या मायक्रोस्कोपने केलेली आहे. आपण त्याच्यावर टेस्टिंग घेतलेली आहे. परिणाम आणि उपयोग, मग याचा परिणाम काय होईल तर हा मायक्रोस्कोप रासायनिक अभिक्रिया थेट आणि प्रत्यक्ष वेळेत पाहू शकतो. बघा म्हणजे आपल्याला थेट कळतंय की रासायनिक अभिक्रिया कशी होणार आहे. त्यानंतर बघा औषध शोध, रोग ओळख आणि नॅनो मटेरियल संशोधन सुधारेल. बघा हे महत्वाचं आहे आपल्यासाठी. सिग्निफिकन्स काय ते विचारलं जाईल आपल्याला एक्झामला, मेन्समध्ये, प्रिलिम्समध्ये देखील हे महत्वाचं आहे.
त्यानंतर नुकसान न करता अतिजलद आणि मोठ्या क्षेत्रात रेणूंचे चित्रण करतो. महत्त्वाच्या संकल्पना काय आहे इथे, तर ब्राउनियन मोशन म्हणजे काय बघा, आजूबाजूच्या रेणूंशी सतत होणाऱ्या धडकांमुळे कणांची यादृच्छिक हालचाल म्हणजे काय, यादृच्छिक म्हणजे काय की जी परावलंबी आहे, ठीक. जास्त वजनदार कण कसे असतात तर ते संथ हालचाल करतात, लहान रेणू जे आहे ते वेगवान हालचाल करतात आणि प्रकाशात अधिक व्यत्यय निर्माण करतात, ज्यामुळे त्याच्या आकाराचा अंदाज घेतला जाऊ शकतो. हा व्यत्यय निर्माण करतात म्हणून त्याचा आकार आपल्याला जो आहे तो लवकर त्याचा अंदाज घेतला जाऊ शकतो, ठीक. आणि म्हणून ही जी काही आहे ती टेक्नॉलॉजी ह्या गोष्टींचा वापर करते, म्हणून जे पुढचे आपले संशोधन असणार आहे त्यामध्ये मदत करणार आहे, नॅनो मटेरियलमध्ये, डिसिजेसमध्ये, औषध शोधण्यामध्ये मदत करणार. ही शोध पद्धत रेणूंच्या सूक्ष्म जगात नवे दार उघडते, विज्ञान आणि वैद्यकीय क्षेत्रात क्रांतिकारक शक्यता निर्माण करते. ठीक आहे, महत्त्वाची आहे, नवीन इनोव्हेशन आहे, प्रिलिमला तर डेफिनेटली विचारलं जाईल आणि GS3 मध्ये तुम्हाला मेन्सला देखील हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. जे आजचे आपले आर्टिकल आहे हिंदूचे ते इथंच संपतायत, भेटूया उद्या. ठीक आहे, थांबतो.